श्री गजानन महाराज भक्त मंडळाच्या मालकी जागेमध्ये पूर्वसूचना देऊन देखील शांताराम गणपत गुरव यांचा दफनविधी करण्यात आला. दफनविधी केल्याप्रकरणी प्रांताधिकारी यांना श्री गजानन महाराज भक्त मंडळ गिम्हवणेचे सचिव अजय शिरवणेकर यांनी दफन केलेला मृतदेह शासकीय दफनभूमीत करण्यासाठी पत्र दिले होते. या पत्रावर प्रांताधिकारी यांनी दखल घेत दफन केलेला मृतदेह बाहेर काढून तो शासकीय दफनभूमीत दफन करावा अशा सूचना दापोली तालुक्यातील गिम्हवणे ग्रामपंचायतीचे सरपंच यांना दिल्या आहेत. तर आता या पत्रावर गिम्हवणे ग्रामपंचायतीचे सरपंच कोणता निर्णय घेणार याकडे गजानन महाराज भक्त मंडळातील सदस्यांचं लक्ष लागून राहिले.
गजानन महाराज भक्त मंडळांच्या जागेमध्ये गुरव समाजाचे एक कैलासवासी शांताराम गुरव यांचं प्रेत दफन करण्यात आलं. त्या दफन हे महाराजांच्या जमिनीच्या हद्दीमध्ये आलेले असताना आम्ही त्यांचे बांधव श्री सुनील गुरव यांना आम्ही वारंवार सांगितलं की ते आमच्यामध्ये आहे तरी आपण ते आपल्या याच्या जागेमध्ये सरकून घेण्यात यावे. त्यांनी ते मान्य न करताना तसंच दफन केले. त्या प्रकारचे आम्ही प्रांताधिकाऱ्यांना कडे तक्रार केली. तक्रार अशी होती की ही दफनभूमी नसून ही एक मंदिराची जागा आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मद्रास हायकोर्टचा निकालाची प्रत माझ्याकडे मी ऑनलाईन घेतली असता ती मी त्यांना दिली असा प्रांताधिकारी साहेब याने ते त्याचा अभ्यास करून त्याचा निर्णय दिलेला आहे की सरपंच महाशयांकडे की त्या ॲक्टनुसार ते दफन केलेले प्रेत उकरून काढून दफनभूमीत म्हणजे सरकारी दफनभूमीत दफन करण्यात यावं असं त्यांनी सरपंच यांना हे लेखी सूचना केलेली आहे. तरी आता पुढे सरपंच म्हणजे गिम्हवणे ग्रामपंचायत यावर काय करते याकडे आमचं आता लक्ष आहे.